मध्ये आपलं स्वागत. मी समाधान वनसाळे. आज आपण तुंगत या ठिकाणी आहोत, कारण या तुंगेश्वर हायस्कूल तुंगत हे या गटातील सर्वात मोठी अ, शाळा मानली जाते. या आसपासच्या गावामध्ये एक शाळा नसताना ह्या शाळा अ, स- या ठिकाणी होती आणि या शाळेतून बरेच लोक शिकून गेले, मोठे अधिकारी झाले आणि काही काही लोक तर शाळेचे संस्थापक झाले, अशी ही शाळा आहे. परंतु ह्या शाळेबद्दलची अ, जे पालक अ, समिती आहे, जे विद्यार्थ्यांचे पालक आहेत, त्यांचे काय अ, प्रश्न आहेत किंवा काही त्यांच्या अडचणी आहेत, तर आपण त्या अडचणी जाणून घेण्यासाठी या अ, ठिकाणी आलो- आलेलो आहोत. ते पाठी बघू शकता की ही तुंगेश्वर हायस्कूल तुंगत शाळा आहे. तर अ, नमस्कार.
मी विलास विठ्ठल रणदिवे, तुंगेश्वर हायस्कूल श शाळा व्यवस्थापन समिती उपाध्यक्ष. आमची अशी मागणी आहे, गेले दोन वर्षे झालं किंवा दीड वर्षेचा कालावधी लोटला, शाळेचे संस्थापक सचिव ह्या ठिकाणी पालक मिटिंगला एक वेळाही आलेले नाहीत. त्यांना वा बऱ्याच वेळा विनंती केली, तुम्ही मिटिंगला या, तुम्ही न येण्यामुळे इथला शाळेचा गुणवत्ता ढासळलेली आहे. दुसरी मागणी आमची कशी आहे, ह्या ठिकाणी शिक्षक वेळेवर येत नाहीत, त्यांच्यावर वाच नसल्यामुळं बिना अर्जाचं ते रजे हे राहतात, खाड्यावर राहतात. तिसरी मागणी आमची काय आहे, मुलींच्या बाबतीत सुरक्षिततेचा प्रश्न म्हणलं तर सी सी टी व्ही कॅमेरे बसवणं गरजेचं आहे. एखादी बदलापूरसारखी जर घटना झाली त्याला जबाबदार कोण आहे? परत इयत्ता दहावीचं बोर्ड बदलावं ही आमची वारंवार मागणी असूनसुद्धा कधीही त्यांनी त्याची दखल घेतलेली नाही आणि शालेय व्यवस्थापन समितीची मिटिंग महिन्याला कधीच झालेली नाही. ह्याबद्दल सदस्य बोलतील.
नाही, ह्याच्या अगोदर तुम्ही गावातल्या वगैरे पालकांनी वगैरे असं करून त्यांना काय ब- त्यांना असं काय समज वगैरे दिली वगैरे?
सगळ्या सहीचं पत्र दिलेलं आहे शिवसाहेबांना, शिक्षणाधिकारी पंढरपूर, संस्थापकांना पत्र स्वीकारलेलं नाही, त्याची पोच आहे, तरी त्यावर कुठलंही ॲक्शन झालेले नाही.
म्हणजे
त्यामुळं कसं आहे माहिती आहे का, अधिकारी मॅनेज आहेत, त्यामुळं इथं गावात विकास मुलांचा होई नाही. त्यामुळं शिक्षणाचा दर्जा घसरल्यामुळे बाहेरगावी तीनशे ते चारशे मुलं जातात माझ्या घरापासून शाळेला, सुस्त्याला असू द्या, रोपळ्याला असू द्या, पण आपल्या गावातला विकास अजिबात होईना, गुणवत्ता वाढणार, फक्त सत्तर टक्के निकाल दहावीचा आहे.
बरं. आता यांनी म्हणतात की अ, गावातून देखील इथल्या अ, जे अ, व्यवस्थापन लोक आहेत, या संस्थेचे लोक आहेत, त्यांना देखील सांगून देखील त्यांनी ऐकलं नाही, असं यांचं मत आहे. तर तुमचं काय मत आहे याच्यावरती?
मी दत्तात्रय गोविंद वनसाळे, मी शालेय व्यवस्थापन समितीचा सदस्य आहे. मासिक मीटिंग ही महिन्या महिन्याला व्हायला पाहिजे आणि दिलेल्या प्रोसिडिंगला जे विषय दिलेले आहे ते पूर्ण करणं हे त्या शाळेचं काम असताना कुठलीही वस्तू पूर्ण होत नाही. नवोदय विद्यालयाची परीक्षासुद्धा हे म- मुलं परीक्षेला बसवतात आणि परीक्षेला झालेली सुद्धा यांना माहीत नसते आणि मुलंही परीक्षेला नेत नाही ती. आणि एकही मुलगा नवोदय विद्यालयाला एक एखादाही मुलगा त्यांनी आतापर्यंत कधी बाबा ह्याच्यावर आणलेला नाही, बोर्डावर आणलेला नाही. तरी ही जी गुणवत्ता ढासळायला लागली, ती गुणवत्ता वाढली पाहिजे. ह्याच्यासाठी ठोस निर्णय शासनाने घेतला पाहिजे. या शिक्षण संस्थेवर काहीतरी निर्णय घेऊन शि- शिक्षण संस्थेला काय
चेहरा पडावा जेणेकरून कसं आहे माहिती आहे का, ह्याच्यावर कुणाचाच वाच राहिलेला नाही.
शासनाचं अधिकारी त्यांना मॅनेज आहेत, त्यामुळं तो विषय तात्पुरता घेतला जातो आणि परत सोडून दिला जातो. ह्याबद्दल आम्ही शासनाच्या अधिकाऱ्याकडे तक्रारी केलेल्या त्याची पोच आहे. ग्रामपंचायतीचा ठरावाला सुद्धा केराची टोपली दाखवलेली आहे. त्यामुळं कुणाचंच काही इथं चालत नाही असं शिक्षकांचं म्हणणं आहे.
काय काय किती वेळ पोच दिली वगैरे दाखवा तुम्ही.
हे दाखवा.
दोन तीन वेळा पोच आहे त्याच्या ग्रामपंचायत ठराव.
हो का, हा ग्रामपंचायतीचा ठराव दाखवा. हा ग्रामपंचायतीचा ठराव आहे. शिक्षकाची बदली मागितलेला सोडून दुसरा शिक्षक इथून बदलून नेलेला आहे. मागणीचा शिक्षक इथंच आहे आणि त्याच्या बदल्यात दुसराच त्यांच्या सोयीनं नेलेला आहे. त्यामुळं ही मागणी पहिल्यांदा पूर्ण व्हावी.
ठीक आहे. बरं, आता जर तुम्ही ह्याच्या पुढे येणार झाल तर काय करणार आहे तुम्ही?
उपोषण धरणार,
बरं.
त्याशिवाय स- सरकारला जाग येणार नाही आणि शिक्षणा शिक्षण आमच्या गावातल्या शिक्षणाची गुणवत्ता वाढणार नाही. त्यासाठी उपोषणाचा पर्याय दुसरा नाहीच.
आता सगळी पालकं मिळून वगैरे ह्यांना काय अशी काय अ, यांच्याशी मिटिंग वगैरे झाली का? यांना तुम्ही सांगितलं वगैरे होतं का?
सगळ्या पालकांचं सहीचं हो का, कार्यकारी अधिकारी सो जिल्हा परिषद सोलापूर यांना दिलेलं व्यवहार ही प पत्र जे आहे त्याच्यावर कुठलाही अर्जाची सुनावणी झालेली नाही आणि अधिकाऱ्यांना त्याच्यावर उत्तरही दिलेलं नाही आम्हाला. त्याबद्दल अधिकाऱ्यांनी हे ह्याबद्दल थोडा विचार करावा आणि शैक्षणिक गुणवत्ता वाढावी, जेणेकरून मुलांचं भवितव्य अंधारात राहणार नाही. मुलं घडण्याच्या ऐवजी बिघडायला लागलेली आहेत सध्याचं वातावरण इथलं.
किती पट आहे इथं?
अहो पट भरपूर आहे. त्यांना पटाबद्दल तुम्हाला सांगायचं म्हणलं तर पाचवीचा पट वाढवा म्हणून मी त्यांना बऱ्याच वेळा विनंती केली, पण त्यांनी काहीही ॲक्शन घेतलेली नाही. मी स्वतः जिल्हा परिषद शिक्ष शाळेमधली विद्यार्थी स्पर्धा परीक्षेत हुशार आहेत, ती मुलं चमकलेली आहेत इथं, जेणेकरून त्यांची गुणवत्ता आहे अशी राहावी असं आमच्या पालकांना वाटतं सगळ्या, पण ती गुणवत्ता इथं आल्यानंतर राहत नाही. कारण का ह्यांना कुठल्याही सूचना दिल्या तर त्याची अंमलबजावणी होत नाही. त्यामुळं मुलांचं नुकसान व्हायला लागले, मुलं घडण्याच्या ऐवजी बिघडायला लागलेली आहेत.
नाही, आता ही तुंगत अशकुल तुंगत शाळा आहे मध्ये बरेच लोक शिकून मोठे वगैरे झाले, पण आता असं का व्हायला लागलं? ह्याच्या पाठीमागचं काय?
ह्याच्या मागे शा संस्थापक आणि सचिव, सचिव नुसता पुरस्कारापुरता आहे. कुठं पुण्याला पुरस्कार मिळाला त्याचं कौतिक सोलापुरात गातात आणि इथल्या संस्थेला वाऱ्यावर सोडून देतात. असे वा वातावरण आहे संस्थापकाचं आणि सचिवचं, आणि शिक्षक त्याच्या बोर्डलं.
बरं, मगा दोन शालेय जी विद्यार्थी समितीवर जी पालक आहेत त्यांच्याशी आपण अ, भेटून त्यांच्याशी काय जे काय प्रश्न त्यांच्या शाळे संदर्भात आहेत ते आपण जाणून घेतले आहेत. तशाच पद्धतीनं इथंही अ, पालक आहेत, त्यांचंही काय प्रश्न आहेत आपण ते जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. काय काय प्रॉब्लेम नेमका काय, कशामुळं अ, ह्या सर्व गोष्टीचं तुम्ही अ, आज सगळी मिळून अ, त्या शाळेचा अ, किंवा त्या शाळा त्या अ, त्या संस्थापकावर अ, अ, प्रश्नचिन्ह निर्माण करता?
संस्थापक कधीच मासिक मिटिंगला हो उपस्थित राहत नाहीत आणि मिटिंग न होत होत नसल्यामुळं शाळेवर कुठल्याही प्रकारचं कुठल्याही शिक्षकांवर बंधन नसल्यासारखं वाग वागत आहेत. काय मग बिगर अर्जाचं रजा टाकून जातात. काय कधीही यांच्या सगळ्याच शिक्षकांच्या एक एक वर्ष दोन दोन वर्ष या रजा शिल्लक आहे त्या. असं कुठं झालं आहे का ह्यांचं? मग कधीच रजा नाही असं एक पण शिक्षक नाही. त्यामुळं संस्थापकांनी शाळेवर लक्ष द्यावं. कधी संस्थापकांनी लक्ष दिलं नाही ह्या शाळेवर, काय त्यामुळे लक्ष द्यावं.
अ, इथले तुंगेश्वर हायस्कूल तुंगतमध्ये जे काही विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांच्या पालकांनी आणि व्यवस्थापकावरती जे पालक आहेत त्यांनी असं अ, काय प्रश्न मांडलेले आहेत की इथले गुणवत्ते वगैरे किंवा इथले शिक्षकाबद्दल, तर त्यावर तुमचं काय मत आहे?
तर शालेय व्यवस्थापन समितीने जे मुद्दे मांडलेले आहेत तर ते आमची ते मीटिंग झाली, त्यांनी काय आम्हाला सूचना दिलेल्या आहेत त्या आम्ही सगळ्या सूचना लेखी लिहून शिक्षकांच्या सह्या घेतलेल्या आहेत आणि सगळे शिक्षक वेळेवर येतात. त्यांनी सांगितलं तर मोबाईल वापरायचा नाही, तर सगळ्या शिक्षकांचे मोबाईल आम्ही कपाटामध्ये ठेवलेले असतात. आणि विद्यार्थ्यांसाठी जे अप्रगत विद्यार्थी आहेत पाचवी ते नववीपर्यंत, तर त्यांचे चार वर्ग आम्ही तयार केलेले आहेत आणि चार शिक्षकांना ते वाटून दिलेले आहेत आणि त्यांना चार महिने दोन महिन्यामध्ये त्यांचा रिझल्ट दाखवायला सांगितलेला आहे. त्यांचे आम्ही व्हिडिओसुद्धा केलेले आहेत, त्याच्यामध्ये चांगली प्रगती झालेली आहे. पाचवीच्या वर्गासाठी स्कॉलरशिपचे तास सुरू केलेले आहेत आणि त्या त्याचं वेळापत्रक आम्ही तिथं लावलेलं आहे, त्याप्रमाणे तास होतात. आणि आठवीचं एन एम एसचे तास आहेत त्याप्रमाणे ते वेळापत्रक करून ते सर्व शिक्षक तास घेतात, स्कॉलरशिपचे आठवीचे तास घेतात. आणि जे दहावीचा जादा तास आहे तर तो आम्ही एप्रिलपासूनच सुरू केलेला आहे आणि तो तास सुरळीत होतोय. गणित, सायन्स, इंग्रजी आणि इतर विषयाचे जे आहेत ते टेस्ट ते घेतात. आणि गणित, इंग्रजी, सायन्सचे फाईलसुद्धा आम्ही तयार केलेले आहेत, त्यांच्या टेस्ट झालेले आहेत. आणि गुणवत्तेसाठी आम्ही सारखे प्रयत्न करत आहोत. त्यांच्या काय सूचना येतात गुणवत्तेसाठी तर ते आम्ही त्याप्रमाणे त्याच्यात बदल करत असतो आणि त्यांनी काय सूचना मांडलेल्या आहेत ते आम्ही त्या शालेय व्यवस्थापनच्या मीटिंगमध्ये अजून सांगत असतो. आणि गुणवत्तेसाठी काही कमी जास्त आता प्रगत विद्यार्थी असेल तर त्याला थोडा वेळ लागतोय, खरं तो आमची प्रगती चालू आहे. त्यांनी ते सांगितल्याप्रमाणे आम्ही त्याची प्रगतीसुद्धा करत आहोत. परंतु ते काय करतात, मीटिंग चालू असली तर मीटिंग होऊ देत नाहीत, मला बोलूच देत नाहीत. त्यांनी त्यांचेच म्हणणे मांडतात आणि ऐन वेळेचे विषय दहा बारा विषय देतात, मग ते काय होत नाही. आता जे जुनी पत्र देतात आणि पत्रकाराला सांगतो, धमकी देतात आम्हाला आणि तसं म्हणतात, तर आमची जुनी पत्र घेऊन आता आम्ही ज्या गोष्टी शालेय व्यवस्थापनामध्ये कोडलेल्या होत्या किंवा त्यांना मांडल्या होत्या आणि त्यांनी त्याला अनुमोदन सुद्धा आम्हाला दिलं होतं, तर चार पाच शिक्षकांच्या बदल्या करायच्या होत्या, तर आम्ही त्या त्याप्रमाणे बदल्या केल्या. त्यांचं म्हणणं होतं महिला शिक्षक पाहिजे, तर आम्ही महिला शिक्षक सुद्धा घेतलेला आहे आणि त्यांनी काय सांगितलेल्या सूचना आम्ही वेळोवेळी पूर्ण करतोय. परंतु मी मुख्याध्यापक महिला शिक्षक महिला मुख्याध्यापक असल्यामुळे विनाकारण त्यांनी त्रास देतात. आणि जे शालेय व्यवस्थापनामध्ये जे पाच पाच सहा सदस्य आहेत त्याच्यातले पाच सदस्यांना तुम्ही विचारू शकता आम्ही के केलेलं काम कसं आहे, त्यांना समाधानकारक वाटतंय. आणि आम्ही त्यांना आताच परवा तेरा चौदा पंधरा जे कार्यक्रम घ्यायला सांगितलं होता. तेरा ऑगस्टला उपाध्यक्षाला बोलवून मी सन्मानानं त्यांना झेंडा सुद्धा फडकवायला दिलेला आहे, एवढा मान दिलाय. तर दुसऱ्या दिवशीच लगेच पत्रकारांना बोलवतो आणि तुम्हाला काय करायचं करतो, तुमचा पगार बंद करतो, तुमची पेन्शन बंद करतो, अशी आम्हाला धमकी दिली जाते. मग आम्ही प्रयत्न करतोय, करू पालकांनी सुद्धा त्याच्यामध्ये सहभाग केला पाहिजे. शिक्षक किती घेणार आहे, आम्ही सांगितलेलं आमच्या वेळेत करून घेतोय, परंतु प्रगती करण्यासाठी पालकांनी सुद्धा आम्हाला सहकार्य केलं पाहिजे. त्यांनी केलं तर आम्ही चांगलीच प्रगती करू. आमचे शिक्षक कोणतेच नाही म्हणत नाहीत. रात्र अभ्यासिका सुद्धा आता आम्ही दीपावलीत सुरू करणार आहोत. कोणत्याच कामाला को कधी सांगितलं तर आमचे शिक्षक कधीच ना नकार देतच नाहीत, सगळी कामं करतात. परंतु ज्या दिवशी प्रवेश उत्सव झाला त्या दिवशी सुद्धा आम्ही एवढं चांगलं काम केलं असताना त्यांनी लगेच शिक्षकांबरोबर आमच्या भांडणं केली आणि कुठले त्यांना पाहिजे ते शिक्षक त्यांची बदली करा म्हणतात त्यांनी. मी म्हणलं आमच्या पद्धतीनं करतो, कोणत्या शिक्षकाची चूक असेल काय असेल तर ते करतो, तसं नाही, आम्ही सांगेल त्या शिक्षकांची बदली करायची. त्यामुळे त्यांनी विनाकारण मला त्रास देतात. जर असा त्रास दिला तर मी महिला अधिकारी जे पोलीस अधिकारी मी ते तिकडे तक्रार देणार आहे. मी आता एवढे दिवस बसले, माझे सहा महिने राहिलेत, मला त्रास होतोय. मी तक्रार दिली तर मग विनाकारण गावात भांडण लागू नये.
मॅडम, गावांतर्गत राजकारणामुळे काय तुम्हाला हॅरेसमेंट करायचा प्रकार इथे करतो असं तुम्हाला वाटतंय?
गावाचं काय नाही, आम्हाला सगळे पालक सारखे आहेत, गाव सगळं सारखं आहे. कुठल्याही पार्टीचं हे असलं तरी आम्हाला काय नाही, कोण आलं तरी आम्हाला सपोर्ट करतात, आम्ही त्यांना सपोर्ट करतोय. त्यामुळे गावाबद्दल माझं काहीच म्हणणं नाही, सगळ्यांना आम्ही समान मानतो. कारण आपले विद्यार्थी आहे, विद्यार्थ्यासाठी पालकही आम्हाला आणि विद्यार्थ्यामुळेच आम्ही इथं आहोत. आमचे शिक्षक सगळे प्रयत्न करतात. हां, काय आमच्याकडून काही चुकत असेल आम्हाला ती सुधारण्याची संधी द्या, त्याच्यात आम्ही उपाययोजना करू. आम्हाला सांगा ना तसं आम्ही करू त्याच्यात. परंतु विनाकारण मला जर टार्गेट करून विनाकारण त्रास देत असाल तर मग काय नाही, गुणवत्तेसाठी दहा वेळा भांडा, आम्ही सुद्धा त्याच्यात सुधारणा करतोय. आमचे शिक्षक कधीच नाही म्हणत नाहीत गुणवत्तेसाठी, ते सांगा तसं तर मॅडम आम्ही करू म्हणते. मग आम्ही प्रयत्न करायला तयारच आहे, सकाळपासून संध्याकाळपर्यंत यायला तयार आहे. आमच्यात कुठला चुकारपणा नाही. कधी का म्हणजे कधीतरी काय गैरसोय झाली तर त्याच्यामुळं, नाहीतर सगळे शिक्षक अगोदर जादा तासासाठी येतात, शाळा सुटल्यानंतर जातात, सगळे व्यवस्थित चालू आहे.
त्यांचा एक असा प्रश्न आहे की जे दहावीचा बोर्ड आहे ते ते तुम्ही बदलावा वगैरे.
ज्या दहावीचा बोर्ड बदलायला काय हरकत नाही, परंतु आपणाला कसं किती किलोमीटर अंतरावर शासनाच्या नियमाप्रमाणे ते तिथं बोर्ड आहे, ते शासनाला वर तसं काय शिक्षणाधिकारी बदलू शकत नाही. एस एस सी बोर्डाची जो लोक असतात त्यांचं अंतर दिलेलं असते, त्यामुळे ते आता आपण काय पंढरपूरला ते नेऊ शकत नाही. जे अंतर आहे तेवढ्या किलोमीटरमध्ये ती करतोय आम्ही, तसं पत्र देतो, आम्ही प्रयत्न करतो, तसं काय नाही, ते काय आमच्या ह्याच्यात नाही. आम्ही वर बोर्डाला तसं कळवतो.